Good morning friends. आज आपण आदिवासी विभाग भरती वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे बघा, तर आपण त्याबद्दल आज डिटेल्स बघणार आहे. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, आदिवासी विकास भरती 2024 जाहीर सूचना. आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामे 611 पदाकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील पदनामे लेखी परीक्षा उक्त दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. बघा, सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर 15 एप्रिल 2025 ते 16 एप्रिल 2025 पर्यंत एक्झाम आहे. बघा, ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर 16 एप्रिल 2025ला आहे. तर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायचं आहे, एक्झाम सेंटर बघायचं आहे आणि टाईमवरती एक्झामला जायचं आहे बघा. तर बघा, 26/3/2025ला ही जाहीर सूचना आलेली आहे. आदिवासी विकास भरती 2024 जाहीर सूचना. आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामे 611 पदाकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील पदनामे लेखा परीक्षा उक्त दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. बघा, रिसर्च असिस्टंट पदाची जी एक्झाम आहे 15 एप्रिल 2025ला आहे. डेप्युटी अकाउंटंट हेड क्लर्क 16 एप्रिल 2025ला, सिनियर क्लर्क 20 एप्रिल ते 22 एप्रिलपर्यंत 2025, ज्युनियर एज्युकेशन एक्झिक्युशन्स ऑफिसर 22 एप्रिल 2025 ते 25 एप्रिल 22 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 पर्यंत बघा. तर तुम्ही डाउनलोड करून घ्या एवढं हॉल तिकीट कलरमध्ये डाउनलोड करा शक्यतो. आणि तुम्हाला सगळ्यांना परीक्षेसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. तर उशीर न करता बघा, ही जाहिरात आलेली आहे बघा 26/3/2025ला. तर लवकरात लवकर हॉल तिकीट काढा आणि पेपर छान द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you, bye friends.